कशी आरक्षणामुळे गळशिपी होते याचा पाढाच तिने वाचला या मुलीचे वडील शेतकरी होते त्यांनी कर्ज बाजारी आणि नापिकीनं ना आत्महत्या केली पाहूया तिनं प्रकारे आपल्या भावना या मोर्चा वेळी व्यक्त केल्या मला आम्हाला शिक्षित भाऊ आज घरी बसलाय त्याला नोकरी नाही त्याचा आज माझे असंख्य बांधव आज माझे असंख्य बांधव अॅट्रॉसिटीच्या गोत्यात गुंतले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे शंभर टक्क्यांपैकी फक्त चार टक्के गुन्हे सिद्ध झाले आहेत बाकीचे शहाण्णव टक्के गुन्हे खोटे आहेत त्यांना ज्यांनी खोटे गुन्हे नोंदवले त्यांनाही न्याय मिळून द्यायला आणि दुसरीकडे तिथे तुम्ही लक्ष नाही करून का जन्म घेता मी काय जन्म घेता मी काय जन्म घेता मी मुलं